नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात जखमी पोलिसांवर उपचार सुरू आहेत. नाशिकच्या द्वारका परिसरात काल रात्री जमावाकडून पोलिसांवर दगडफेक करण्यात आली होती. अनधिकृत धार्मिक स्थळं हटवण्याच्या मुद्द्यावरून हा राडा झाला होता. नाशिक शहरात हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलातील पोलीस आणि अधिकाऱ्यांनी अतिशय त्वरित ॲक्शन घेतली. त्यातले काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दगड लागले, त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे. सर्वांची प्रकृती स्थिर आहे.
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली, ते इंज्युअर्ड झाले, त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे, सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत. एकवीस अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत.
Bureau report, Nashik, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.